शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकरी दादांचा ऊस हे तुटत आहे, त्यात प्रामुख्यानं लावण ही तुटत आहे. मग ह्यामध्ये बऱ्याच शेतकरी दादांचे कॉमन फोन येत आहेत आपल्याला की सर, लावणीचं माझ्या काही चुकांमुळं लावणीचं उत्पादन कमी आलेलं आहे, खोडव्याचं काय होईल? लावणीचं उत्पादन कमी आलेलं आहे, खोडवा ठेवू का नको? आणि लावणीचं उत्पादन कमी आलं आहे, खोडव्याचं उत्पादन वाढवता येईल काय आपल्याला? ह्यासाठी काय करायचं आहे? ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला चर्चा करायची आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि Borgave Technology हे आपल्या आवडते यूट्यूब चॅनल आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एम एच झिरो नाईन पॅटर्नच्या माध्यम पॅटर्नच्या माध्यमातून गेले वीस पंचवीस वर्ष आपण काम करतोय आणि ऊसामध्ये बारकाईनं अभ्यास करत गेल्यावर की बऱ्याच शेतकऱ्यांच्या काही नॉर्मल आणि बेसिक चुकांमुळं लावणीचं उत्पादन कमी येतं आणि तेच पुढं जर का आपण कंटिन्यू करत गेलो, खोडवा करत गेलो तर खोडव्याचंही उत्पादन कमी येतं आपल्याला. मग खोडव्याचं उत्पादन वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, कोणत्या कारणामुळे लावणीचं उत्पादन हे पाहावं लागेल आपल्याला कमी आलेलं आहे आणि खोडव्याचं उत्पादन जर का कमी येऊ नये म्हणून डे वन पासून आपल्याला काय नियोजन करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला चर्चा करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी पेज लाईक करा, जेणेकरून येणाऱ्या आमचे सगळे व्हिडिओ तुम्हाला सहजरित्या मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, वारंवार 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 मी एक गोष्ट तुम्हाला सांगतोय की प्रति एकर सहा हजार रोपं आपली बसली पाहिजेत. त्या सहा हजार रोपांना मिनिमम आठ फुटवे झाले पाहिजेत. अठ्ठेचाळीस हजार ऊस आपल्या शेतामध्ये झाले पाहिजेत. अठ्ठेचाळीस हजार मधले ऊस चाळीस हजार आपल्या शेतामध्ये टिकले पाहिजेत आणि चाळीस हजार ऊस आपल्याला दोन किलोचा मिनिमम झाला पाहिजे, म्हणजे ऐंशी टनाला जातोय आपण. अडीच किलोचा झाला पाहिजे, आपण शंभर टनाला जातोय. तीन किलो झाला तर एकशे वीस टनाला जातोय आपल्याला. साधं कॅल्क्युलेशन मी वारंवार सांगतोय, M H zero nine pattern जसा चालू केला आपण तेव्हापासून मी हे कायम माझा फॉर्म्युला मी सांगतोय आपल्याला की बाबा सहा आठ अठ्ठेचाळीस आणि अडीच हा मी वारंवार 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 लोकांच्या डोक्यामध्ये हे घालत असतो. कारण का ह्याचा प्रॉब्लेम मला माहिती आहे की बाबा तुमच्या शेतामध्ये जर का आठ फुटवे झाले नाहीत, अठ्ठेचाळीस ऊस तुमच्या शेतामध्ये नसले तर शंभर टक्के तुमचं उत्पादन हे कमी येणार आहे. तुमच्या शेतामध्ये तुम्हाला काय वाटतं, आपल्याला काय वाटतं की ऊस लावलो आपण, ऊस लावल्यावर सहा हजार रोपं लावतो आपल्याला, तीन चार फुटवे ऊस तवर आपण फवारणी भरणी बिरणी सगळं करून ओके होतो, दिसायला ऊस चांगला दिसतो आपल्याला. पण कॅल्क्युलेशन बघा, जर का शेतामध्ये तुमच्या सहा हजार ऊस आहेत, चार चार फुटवा आहेत, पाच पाच फुटवा आहेत, तर वीस हजारच ऊस तुमच्या शेतामध्ये आहेत. त्यातले जगले किती माहित नाहीत आपल्याला, पंधरा सोळा हजारच जगले. मग तो ऊस मस्त तुमचा एक ऊस तीन किलोचा झालेला आहे, तर पंधरा त्रिक पंचेचाळीस हजार म्हणजे चाळीस पन्नास टन हे उत्पादन तुमचं निघणं आहे. मग बेसिक पहिला हे गोष्ट ऑब्झर्वेशन करायचे की आपल्या शेतामध्ये फुटवे किती होते, ऊस किती लावले होते, गवता किती गड्डे झालेले आहेत, म्हणजे कुठल्या कारणानं आपला ऊस हे कमी उत्पादन आले पहिला हे आपल्याला अभ्यास करायचा आहे. ऊस उत्पादन कमी यायचं पहिलं कारण काय सांगितलं मी तुम्हाला की बाबा आपल्या शेतामध्ये फुटवे कमी असणे, प्रॉपर फुटवे न होणे आणि संख्या नियोजन नसणे, त्याच्यामुळे एक पहिलं उत्पादन कमी येऊ शकतं. दुसरं उत्पादन कमी यायचं कारण काय आहे की गवताळ गड्डेचा प्रॉब्लेम.
बऱ्याच बहुतेक म्हणजे grassy shoot of sugar cane हा जो काही मेजर प्रॉब्लेम आहे तो बऱ्याच भागामध्ये मध्ये patch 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 होत राहतो, त्याच्यामुळे गवताळ गड्डे वाढतात, त्यामुळे एक आपलं ऊस उत्पादन कमी येत असतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की बाबा हुमणीचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणमध्ये पॅच पॅच पॅचमध्ये हुमणी लागतात आणि त्याच्यामुळे आपल्याला ऊसाचं उत्पादन हे कमी येतं. हे सोडून तुमचा रस्ट आहे, तांबेरा आहे, कांडीकीड आहे, सुरळी मर आहे किंवा उंदरं लागणं असू देत, ह्या सगळ्या गोष्टी ह्या ह्या गोष्टी आपण उत्पादन कमीमध्ये एवढा मेजर इफेक्ट पडत नाही, म्हणजे चार पाच चार पाच चार पाच टनाचा तुम्हाला फरक पडू शकतो, पण मेजर मोठा जो काही फरक पडतो त्या ह्या बेसिक गोष्टीमुळे पडतो. मग बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न येतो की बाबा माझ्या शेतामध्ये खोडवा लावणीचं उत्पादन कमी आलं तर मी खोडव्याचं कसं केलं पाहिजे. जर का तुमच्या शेतामध्ये पण अनेक विषय काय असतो हे पण समजून घ्या की आता समजा आपण आडसाली लावण केलोय तर आडसाली लावणीला आपल्याकडे सोळा ते अठरा महिने मिळतात आपल्याकडं, पण तेच जर का खोडवं बघायला गेलो आपण तर आपल्याकडे बारा महिने मिळतात. मी अलीकडे रिसेंट सगळ्यांना डीप व्हिडिओ करून सांगत आहे की बाबा दहा दिवसाला एक पेर बनतं काडीचं आपल्याला, म्हणजे एका महिन्यामध्ये तीन कांड्या बनतात आपल्याला. मग तसं बघायला गेलो आपण तर आता इथनं पुढं आपल्याकडं दहा ते अकरा महिनेच मिळणार आहेत. मग दहा अकरा महिन्यामध्ये पहिला महिना तर आपल्याला सगळे शूट्स काढण्यात गेले, आपल्याला पहिले एक दोन महिने गेले आपल्याकडे, म्हणजे आठ महिने राहिले, मग आठ तरी चोवीसच कांड्या व्हायल्यात आपल्याकडं. त्याच्यामुळं परत हे कमी दिवस मिळतात आणि कमी स्पॅन मिळतो, त्यामुळे हिथं जास्त ताकद लावावी लागते आपल्याला. तर ह्या दृष्टिकोनातनं जर का लावण आणि खोडवं चांगलं करायचं असलं तर बेसिक गोष्टी आपल्याला ऑब्झर्वेशन्समध्ये ठेवल्या पाहिजेत. जर का आपल्या शेतामध्ये फुटवे चांगलेच होते तुमच्याकडं तरी उत्पादन कमी आले तर त्याचं कारण बघितलं पाहिजे. जर का तुमच्या इथं गवताळ आणि हुमणी असलं लईच आती आणि तुमचं उत्पादन फक्त तीस चाळीस टन लावणीचं आलेलं आहे तर तुम्ही खोडवं ठेवायच्या भानगडीत पडू नका. जर का गवताळ तुम्हाला थोडं जरी दिसत होतं प्लॉटमध्ये, म्हणजे पॅच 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 दिसत होतं आणि तुम्ही खोडवं ठेवत असला तर अजिबात नको, कारण का तुमचं जर का वीस टक्के गवताळ असलं, तीस टक्के गवताळ असलं तर पुढं जाऊन ते सत्तर ऐंशी टक्के खोडव्यामध्ये गवताळे होणारच आहे. कारण का ऊस तोडताना जो काही कोयता लागलेला आहे, ऊस तोडताना तुमचं जे काही मशीन लागलेलं आहे ह्या मशीनचं जीवाणू त्याला लागलेले आहेत आणि ते तुमच्या पूर्ण शेतामध्ये पसरलेलं असणार आहे. आता त्याला ना तुम्ही कुठला औषध मारून कंट्रोल करू शकता ना काय करू शकता, त्याच्यामुळे त्याला काहीच करू शकत नाही आपण. सेम तसंच आहे, हुमणीचा जर का अटॅक तुमच्याकडे तीस चाळीस टक्के असला, पन्नास टक्केपर्यंत असला तरी तुम्ही पुढं तेवढा अटॅक होत नाही बऱ्यापैकी एकाच ठिकाणामध्ये, कुठं तर क्वचित हजारात एखाद्या शेतामध्ये होत असतं, पण तरी तसं काय असलं तरी तुम्ही ऊस ठेवू नका. पण समजा तुमचं एक साठ सत्तर टन ऊस निघालेला आहे, तुमच्या दृष्टिकोनातून तो थोडाफार कमी असला तर आपण ठेवूया, पुढं खोडव्याचं नियोजन करू शकतो आपण. कारण का मिनिमम पन्नास साठ टन हे उत्पादन यायला संख्या नियोजनशिवाय एवढं उत्पादन येत नाही आपल्याकडं. मग पन्नास साठ टन उत्पादन असलं तर त्या सिच्युएशनला आपल्याकडे संख्या नियोजन ही झालेली होती, त्याच्यामुळे पन्नास साठ टन उत्पादन आलेलं आहे. पण मिनिमम चाळीस पंचेचाळीस टनापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे खोडव्यामध्ये, जेणेकरून लावणीचा पण तोटा आणि खोडव्यात पण न तोटा होता प्रॉफिट रेशो वाढला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. मग काय केलं पाहिजे, मग सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपला आता ऊस तुटून गेलेला आहे, आता उत्पादन ह्या वर्षी तर कमी आले पण येणारं उत्पादन आपल्याला पुढचं केलं पाहिजे, तर बेसिक गोष्टी सगळ्या आपल्याला फॉलो केल्या पाहिजेत. ऊस पटकन बुरशीनाशक मारून घेणं आहे, पाला दाबून घेणं आहे, बुरशीनाशक मारून घेणं आहे. ऊसाचे जे काही हे खोट असतात, असे आता हे ऊस वर्ण वर्ण बरीच लोक तोडलेले असतात, तर हे ऊस इथनं मारून जमिनीबरोबर छाटून घेतलं पाहिजेत आपल्याला. किंवा आता नवीन ट्रॅक्टरनं पण सगळं मारणार आलेलं आहे, त्यानं जरी मारून घेतलो तरी चालतात आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आत्ता संख्या नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे आता समजा इथं दोनच आहेत तर इथं पण आपण सात आठ दहा फुटवे मेंटेन केले पाहिजेत. इथं संख्या तुमची ऑलरेडी सात आठ दहा होते तर इथं सात आठ दहा होऊ शकतात आपल्याला. म्हणजे एकरी आपल्याला जो काही चाळीस हजार टना चाळीस हजार ऊसाचा जो, जो टप्पा गाठायचा आहे त्या टप्प्यावर आपल्याला फोकस केलं पाहिजे. मग त्यासाठी चांगलं फर्टिगेशन वापरणं असू देत, काही हार्मोन्सचं साथ देणं असू देत तुम्हाला, किंवा ज्या काही गोष्टी करायला लागतात ते केलं पाहिजेत आपल्याला. ह्या गोष्टी जर का केलो आपण, संख्या नियोजन प्रॉपर केलो आणि पुढं इथनं पुढं कंटिन्यू जरा मुळं तोडून परत नवीन मुळं डेव्हलप केलो आपण आणि पुढं कंटिन्यू चांगल्या फर्टिगेशन देत राहिलो, चांगले स्प्रे घेतलो तर शंभर टक्के आपल्याला येणारं उत्पादन पण चांगलं येऊ शकतं. पण लॉजिक समजून घ्यायचं आहे आपल्याला की कशामुळं उत्पादन कमी आलेलं आहे आणि उत्पादन येण्यासाठी महत्त्वाचं काय आहे. संख्या नियोजन, संख्या नियोजन, संख्या नियोजन हीच गोष्ट महत्त्वाची आहे आपल्याला आणि त्याच्यावरच आपल्याला काम करायचं आहे. आणि हे करत असताना बोरगाव इंडस्ट्रीजच्या माध्यमातून M H zero nine pattern जे वीस पंचवीस वर्षाचा आमचं जे काय अभ्यास, नॉलेज आणि जे सगळं वतून तयार केलेलं आहे आपला रिसर्च, तो वस्ताद किट जो हार्मोन्स बेस आहे भारतातला पहिला, त्याचा वापर करू शकतो आपण. त्या हार्मोन्समुळं जे काही जे काही प्रॉब्लेम्स आहेत बेसिक, त्या सगळ्या बेसिक प्रॉब्लेम्स काम करायचं काम करतं. त्याच्यामुळं तुमचे नवीन मुळं पटकन तयार व्हायचं काम असू देत, किंवा जे काही एकसारखे फुटवे तयार करायचे ते फुटव्याचं काम करणं असू देत, किंवा पुढं जाऊन पानामध्ये अन्न तयार करण्यासाठी स्प्रे असू देत, किंवा सपोर्ट डोस असू देत, जो काही फार्मरायचा सपोर्ट डोस आहे जो खताचं लीच आउट होऊ देत नाही, जे काही खतं टाकणार त्याचं लीच आउट होऊ देत नाही, जेवढी काही जमिनीतली खतं आहेत ते उचलून घ्यायचं आणि तसेच पडून राहिलेली खतं पण उचलून घ्यायचं काम हे फार्मराईज करत असतं. तर अशा प्रकारे हार्मोन्स, फर्टिगेशन आणि योग्य नियोजन हे साथ दिलो आपण तर शंभर टक्के लावण कमी जरी आली तरी त्याला बॅकअप करून खोडव्याला जाऊ शकतो आपण. पण लावणीत ज्या काही चुकी झाल्यात आपल्याला, किंवा पटकन आपण भरणी केलो, पटकन संख्या नियोजन केलो नाही, त्या गोष्टी आता इथं खोडव्यामध्ये करू नका. खोडवं हे आपलं चांगलं आलंच पाहिजे. खोडव्यासाठी नियोजनसाठी तुम्हाला अजून काय व्हिडिओ पाहिजे ते सांगा, आपण नक्की शंभर टक्के सगळे चांगले व्हिडिओ करूया. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू द्या, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.